फ्युएल शिक्षण संस्था समूहातर्फे वार्षिक कॉन्क्लेव्ह व फ्युचर्स स्किल समिट दोन हजार सव्वीस आयोजन करण्यात आले आहे शुक्रवारी सहा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता या समिटचे उद्घाटन फ्युएल कॅम्पस भुगाव येथे करण्यात येणार आहे केरळचे राज्यपाल राजेंद्र अर्लेकर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार असून राज्याचे उच्च व शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहतील अशी माहिती फ्युएल शिक्षण संस्था समूहाचे संस्थापक व अध्यक्ष डॉ केतन देशपांडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आणि आता आपण स्किल युनिव्हर्सिटीकडे आपली वाटचाल करत आहोत तर त्या आमच्याकडे पुणे विद्यापीठाचे एआयसीटी टी प्राप्त बी बी एम बी आणि एम सी ए असे कोर्सेस आहेत आणि शॉर्ट टर्म पण कोर्सेस आहेत त्याचं इंडस्ट्रीला लागणारं जे मनुष्यबळ आहे तसे कोर्सेस आपण रन करतो आणि आमच्या येत्या सहा फेब्रुवारीला विसाव्या वर्षात पदार्पण होत आहे आणि ह्या विसाव्या वर्षी पदार्पण होत असताना आम्ही दरवर्षी वार्षिक कॉन्टिम आणि फ्युचर स्किल समिट असं आम्ही घेतो यावर्षी आमच्याकडे आदरणीय राज्यपाल राजेंद्र आदरेकर सर जे गव्हर्नर आहेत ते मुख्य अतिथी म्हणून त्यांनी दिली आहे त्यांच्या ऑफिसचं कन्फर्मेशन आलेलं आहे आणि ह्या प्रामुख्याने या स्किल समिटमध्ये आम्ही एच आर आणि सी एस आर म्हणजे ज्या इंडस्ट्रीजला कौशल्य लागतं किंवा ज्यांना जे कौशल्य पाहिजे असतं ते काय आहे सध्या काय चालू आहे ते आम्ही विद्यार्थ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो मोठ्या मोठ्या कंपन्या अधिकारी घेऊन ते प्रशिक्षण त्यांना माहिती देण्याचं काम या समेटमध्ये करतात आणि सी एस आर बऱ्याचदा मुलांना कॉर्पोरेटच्या शिष्यवृत्ती उपलब्ध आहेत उपलब्ध असतं हे माहीत नसतं त्यामुळे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा पण आम्ही त्यांना ओळख करून देतो आणि त्यांचा बिलीफ आमच्यावर वाढवतो चांगल्या ता नावाजलेल्या ता कंपन्यांनी मदत केली आहे हे ता काही लोगोज आहेत तुमच्यासमोर की ज्या कंपन्यांनी बऱ्याच लोकांनी थोडी थोडी सुरुवात केली आधी आपली चाचणी खरंच चांगलं काम करते का मग आपण त्यांना मदत करू त्यांच्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट तेवढा आहे का ते पण त्यांनी बघितलं आणि हे सगळं करत आपण हा वीस वर्षाचा प्रवास केलेला आहे अर्थात ह्या आपण सगळेजण जाणूनच की या मल्टीनॅशनल कंपन्या सपोर्ट नाही करत जर तुमची क्वालिटी तुमचा तेवढा स्पिरिट नसेल तर त्या जनरली सपोर्ट नाही करत आणि वर्षापासून करत आहे आणि त्यांचा आपण नोंदवतोय अभिमानाची गोष्ट आहे आणि आपण जसं बघितलं की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये आपले मुख्यमंत्री होते त्यांनी वेगवेगळ्या गुंतवणूक महाराष्ट्रात येण्याचं आपल्याला वेगळं कौशल्य कौशल्यमुळे कसं तयार करायचं उदाहरणार्थ आता आपल्या बजेटमध्ये डेटा सेंटरसाठी टॅक्स क्वालिटी आलेला आहे डेटा सेंटर खूप मोठ्या प्रमाणात आपल्या भारताला आणि महाराष्ट्रात येणार आहे पण मग ती लागणारी डेटा सेंटरची स्किल आहेत आपल्याला तर मग सीएल आता अमेझॉन बरोबर आम्ही तयार केलं आहे डेटा सेंटरची स्किल विद्यार्थ्यांना देण्याच्या मग हे वेगळा उपक्रम काय तर आम्हाला असं वाटलं की जे प्रथम पिढीतले विद्यार्थी किंवा शेतकरी कुटुंबातले जे विद्यार्थी आहेत त्यांना शोधून आपण हे ट्रेनिंग देऊ जेणेकरून त्यांचं पण कौशल्य होईल आणि कंपन्यांना सुद्धा एक चांगलं कौशल्य विकास त्यातनं प्राप्त होईल असं त्या आपल्या संस्थेचं वरण आहे आमची इच्छा हीच आहे की येणाऱ्या काळामध्ये अनेक विद्यार्थी मोफत इथून शिकतील त्यांना प्रशिक्षण मिळेल आणि त्यांना नोकरी आणि एम्प्लॉयबिलिटी हे मिळेल असं त्या संस्थेचं उद्दिष्ट आहे आमचं लेटर ऑफ इंटेंट पण आम्हाला युनिव्हर्सिटीचं मिळालेलं आहे या कॅबिनेटच्या किंवा पुढच्या अधिवेशनात आमचं विद्यापीठाची मान्यता सुरू आहे पण तत्पूर्वी आम्ही सुरू ऑलरेडी पुणे विद्यापीठाच्या कोर्सेसनी केलेला आहे स्कूल ऑफ फ्युचर स्किल आणि स्कूल ऑफ मॅनेजमेंट अशा आमच्या दोन आहेत ते आम्ही सुरू केल्या आहेत ह्याच्यात एक वैशिष्ट्य असत की आम्ही कॉर्पोरेटला त्याच्यातच जोडून एक तुमचं आम्ही नाव देऊ त्या स्कूलला जेणेकरून ही स्कूल पण इंडस्ट्रीचं स्किल देत राहील सिप्लाचे जे चेअरमॅन आहेत डॉक्टर युसुम अमेर पद्मभूषण आहेत वयाचे ऐंशीव्या वर्षी त्यांनी आम्हाला हे सपोर्ट करायचं ठरवलं म्हणून आपल्या ह्या बिल्डिंगचा एक भाग त्यांच्या नावावर आम्ही दिलेला आहे असे टोटल आपण पाच शाळा करतोय दोन ह्या बिल्डिंगमध्ये आणि पुढच्या तीन पुढच्या बिल्डिंगमध्ये कन्स्ट्रक्शन मग येत्या पाच वर्षामध्ये ह्या पाच शाळा वीस हजार मुलांना प्रशिक्षण देतील असं आपलं मानस आहे पुढच्या पाच वर्षांमध्ये आणि वार्षिक वर्फ्यू जो आहे आमचा त्याच्यामध्ये धोरण उद्योग आणि शिक्षण क्षेत्रात एकाच एकच रडणार व्यासपीठ आम्ही करणार आहोत आणि हे तिथे स्थान सोशल स्टॉक एक्सचेंज म्हणजे कल्पना भारत सरकारने सुरू केली आहे ज्याच्यामध्ये सामाजिक संस्थांनी आपलं केलेलं काम ट्रान्सपरंटली एखाद्या लिस्टेड कंपनी जसं करते तसं सामाजिक कंपनी संस्था पण करू शकते आणि मला आनंद आहे आपल्याला सांगण्याला की आपण पण त्याच्यात लिस्ट झालो रजिस्टर झालो त्यामुळे आपलं सगळं पारदर्शकता मोजता येणारे परिणाम खरंच आपण केलेलं काम हे सगळं सोशल स्टॉक एक्सचेंजवर पण आम्ही मांडतोय आणि जेणेकरून सोशल स्टॉक एक्सचेंजवर पण आम्ही रजिस्टर होऊन पूर्ण संस्थेची पारदर्शकता आणि अनुभव हा तिथे पण सगळ्या लोकांना समजणार आहे आणि वार्षिक वक्य आणि फ्युचर स्किल्स समिट जो आमचा आहे त्याच्यामध्ये आम्ही नवीन इंडस्ट्रीजला लागणारे कौशल्य ह्याच्यावर भर देत पुढच्या वर्षी आम्ही साधारणतः पाच ते सहा हजार विद्यार्थ्यांना मोफत शॉर्ट टर्म स्किलिंग कोर्सेस आम्ही करतोय ज्यामध्ये जावा असेल आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल आणि डेटा सेंटरला लागणारं कौशल्य कुशल असेल ते सगळं आम्ही त्यांना ट्रेनिंग या माध्यमात तसेच बाकी आणि हे सगळं शिष्यवृत्तीवर आहे आणि आमच्यासारख्या अनेक संस्था आल्याकडे म्हणजे फ्युएलच हे नाही तर भविष्यात अनेक फ्युएल सारख्या संस्था निर्माण व्हाव्यात त्यासाठी सुद्धा आम्ही तयारी करतोय आणि छोट्या छोट्या घटकातले जे सामाजिक संस्था आहेत त्यांना सीएसआर रेडी कसं करता येईल त्यांना कॉर्पोरेटशी कसं जोडता आहे यासाठी पण आपण काम करतोय म्हणजे भारतात हे सीएसआर क्षेत्र पण खूप मोठे आहे जवळजवळ चाळीस हजार कोटीचा क्षेत्र आहे दरवर्षीचा पण या चांगल्या संस्था पण पुढे आल्या पाहिजेत यासाठी पण आपण एक आणि एमबीए सीएसआर म्हणजे सीएसआर मध्येच लागणारे जे मनुष्यबळ आहे तेही तयारी करण्यासाठी एवढं मी बोलून थांबतो त्यांना अप्रोच केलं की हा मला पण त्यांच्या मध्ये इंटरेस्ट आहे आणि मला पण तसं माझ्यासारखे विद्यार्थी आहेत त्यांना मला सपोर्ट करायचा आहे मग मी आत्ता स्वतःहून प्रपोजल्स लिहिते त्याच्यानंतर इव्हेंट मॅनेज करते वेगवेगळ्या इंडस्ट्रीचे म्हणजे बरेच प्रोग्राम्स होत असतात ए एस आर मीट्स असतात सी एस आर मीट्स असतात तिथे जाऊन त्यांना भेट तिथं नेटवर्किंग डेव्हलप करणं अशा सगळ्या गोष्टी मी करून आत्ता स्कूल ऑफ सायन्सचे शिकलं आहे त्याचं प्रपोजल मी स्वतः लिहिलेलं आणि मी हे प्राऊड फील करून सांगू शकते आणि त्याच्यामध्ये सरांचा आणि फिल्डचा बराच म्हणजे खूप जास्त त्यासाठी एक आहे की त्यांनी मला ती ऑपॉर्च्युनिटी दिली मला त्या गोष्टीमध्ये सपोर्ट केलं आणि स्टील मी आता पूर्ण स्कूल बिल्डअपर्स हे सगळ्यांचं क्रेडिट आहे आणि मी खूप हॅपी की मी जसं मला स्कॉलरशिप दिली आहे तसंच मी अजून खूप जण आता शंभर हा मला असं वाटतं खूप कमी आपलाय तर मला खूप जायचं आणि बराच मला ट्राय करेल किंवा जो पारंपरिक सिलेबस आहे तो फॉलो केला गेलेला आहे फक्त आम्ही खरंच कॉर्पोरेटशी त्याचा कनेक्ट होतोय की नाही ते मी फिल्डमध्ये आणि जरी आम्ही गरीब विद्यार्थ्यांना शिकवत असतो तरी त्यांच्यामध्ये जी शिकण्याची इच्छाशक्ती असते की मी जरी फायनान्शियल प्रोट्युसर आहे तरी मला फायनान्सच शिकवलं पाहिजे किंवा मी दुसऱ्या अजून कुठल्याही गोष्टी त्यांना देऊ शकते ते मला इथे बघायला मिळालं आणि जो एक शिक्षक असतो ना त्यांना शिकवायला आणि मुलांना घडवायला खूप आवडतं ती संधी मी इथे मागच्या बऱ्याच महिन्यांपासून मला मिळते माझं नाव डॉक्टर केतन देशपांडे मी फिओल संस्थेचा संस्थापक अध्यक्ष फिओल संस्था ही ग्रामीण भागातली आणि शहरी भागातल्या गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण आणि कौशल्याचं मोफत प्रशिक्षण देते सीएसआर आणि इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपण हे गेले वीस वर्ष काम करत आहोत आम्हाला आनंद आहे की आमच्या फ्युएल फ्युचर स्किल कॉन्क्लेव्ह हे येत्या सहा फेब्रुवारीला आदरणीय ग गो, गव्हर्नर रा राज्यपाल श्री राजेंद्र आर्लेकरजी केरळचे गव्हर्नर आणि आपले शिक्षणमंत्री डॉ चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते याचा शुभारंभ होत आहे अनेक नामवंत इंडस्ट्रीज सी एस आर लिडर्स या कार्यक्रमात येत आहेत आणि विद्यार्थ्यांना कौशल्य प्रशिक्षण आणि सी एस आरची माहिती देऊन भविष्यातला विद्यार्थी महाराष्ट्राचा चांगला घडावा जेणेकरून त्यांना कौशल्य शिक्षण मिळेल आणि त्यांना याच्यातनं वेगवेगळ्या स्किल्सची माहिती मिळेल हा ह्या प्रकल्पाचा मुख्य हेतू आहे थँक्यू